हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर पल्लवी. उन्हाळ्यामध्ये आपल्या खाण्यापिण्यावर लक्ष देणे खूप आवश्यक असते. खराब खाण्यापिण्याच्या सवयींमुळे तुम्ही उन्हाळ्यामध्ये विविध आजारांना बळी पडू शकता. अशामध्ये उन्हाळ्यामध्ये काय खाऊ नये हे आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. उन्हाळ्यात खाल्लेले जेवण लवकर व सोप्या पद्धतीने पचत नाही, ज्याच्यामुळे डायजेशन सिस्टीममध्ये बिघाड होतो व उलटी, मळमळ, अतिसार, ॲसिडिटी असे विविध आजार होऊ शकतात. उन्हाळ्यामध्ये जास्त तेलकट तळलेले पदार्थ खाण्यापासून वाचले पाहिजे. जास्त तळलेले पदार्थ हे डायजेशन प्रॉब्लेम्स वाढवू शकतात, सोबतच हे शरीराचे तापमानसुद्धा वाढवतात. उन्हाळ्यामध्ये चहा व कॉफी यांचे सेवन करणेसुद्धा खूप नुकसानदायक असते. जास्त कॉफी, चहा सेवनाने शरीर हे डिहायड्रेट होते, शरीरामध्ये पाण्याची पातळी कमी होते, सोबतच हे डायजेशन सिस्टीमसुद्धा खराब करते. शुगर म्हणजे साखरेचे विविध पेय, ड्रिंक्स, कोल्ड ड्रिंक्स, सोडा असलेले पेय इत्यादी साखरयुक्त पेय उन्हाळ्यामध्ये पिऊ नये. ह्या पेयांच्या अतिसेवनामुळे रक्तामधील साखरेचे प्रमाण हे वाढते. उन्हाळ्यात अद्रक याचे सेवनसुद्धा करू नये. अद्रक हे उष्ण असल्याने तुम्हाला पोटासंबंधित विविध समस्या होऊ शकतात. उन्हाळ्यात सुके बदाम खाऊ नयेत. बदाम हे शरीरातील उष्णता वाढवतात, त्यामुळे तुम्हाला अपचन, बद्धकोष्ठता, गॅस अशा समस्या होऊ शकतात. हे आहेत काही पदार्थ ज्यांचे उन्हाळ्यामध्ये सेवन करू नये. अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.